नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. पुढील चोवीस तासात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, शिरपूर या भागात आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. तर नंदुरबार, नवापूर, साक्री या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. त्यानंतर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, मनमाड, श्रीरामपूर, पैठण या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर माजलगाव, बीड, केज, परळी, जामखेड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर लातूर, उदगीर, पेठ, तुळजापूर, बार्शी या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी हलका पाऊस आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळेल. काही तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला असेल. त्यानंतर सांगली, विटा, वडूज, कराड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. तर कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चिपळूण, सातारा, गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, वाडा, पालघर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. खेड, पुणे, जेजुरी या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर पुण्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार पाऊस पुढील चोवीस तासात बघायला मिळणार आहे. त्यानंतर अकोट, अचलपूर, अमरावती या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर वरुड, आर्वी, वर्धा, नागपूर, उमरेड या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर भंडारा, गोंदिया या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर वारसावणी या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर उमरेड, वर्धा या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गडचिरोली, चंद्रपूर, वणी या भागात मुसळधार पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. त्यानंतर उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम, जिंतूर, परभणी, नांदेड, वाघोला या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे होते पुढील चोवीस तासाचे पावसाविषयक अंदाज. तुम्हाला ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अनेक शेतकरी आपला व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं फ्री असतं. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.